मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण सामाजिक मानसशास्त्राची व्याख्या बघणार आहोत. सामाजिक मानसशास्त्र या संकल्पनेला लक्षात घेताना सामाजिक मानसशास्त्र म्हणजे काय ही बाब लक्षात घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. मानसशास्त्र म्हणजे काय याचा अभ्यास केल्यानंतर सामाजिक मानसशास्त्राची व्याख्या पण आपल्यासमोर प्रस्तुत व्हावी याची वाट आपण पाहत असणार नाही का? मित्रांनो, फ्लाईनबर्ग या मानसशास्त्रज्ञाच्या मते सामाजिक मानसशास्त्र म्हणजे व्यक्ती व्यक्तीमधील आंतरवैयक्तिक संबंधाचा शास्त्रीय अभ्यास होय. वरील व्याख्येमध्ये व्यक्ती व्यक्तीमधील आंतरक्रिया हा घटक महत्त्वाचा मानला आहे. तसेच या घटकांचा शास्त्रीय अभ्यास हा दुसरा घटकसुद्धा महत्त्वपूर्ण मानला आहे. कुप्पास्वामी यांच्या मतानुसार सामाजिक प्रसंगामध्ये व्यक्ती व्यक्तीमधील आंतरक्रियात्मक संबंधाचा अभ्यास करणारी ज्ञानशाखा म्हणजे सामाजिक मानसशास्त्र होय. या व्याख्येमध्ये सामाजिक मानसशास्त्राला ज्ञानशाखा म्हटले आहे. यातसुद्धा व्यक्ती व्यक्तीमधील आंतरक्रियात्मक संबंध प्रस्थापित केलेले दिसून येतात. तिसरी व्याख्या आहे क्रेच आणि क्रेचफील्ड यांच्या मते सामाजिक मानसशास्त्र म्हणजे समाजांतर्गत घडणाऱ्या व्यक्तिवर्तनाचा शास्त्रीय अभ्यास होय. या व्याख्येमध्ये समाजात घडणारे व्यक्तिवर्तन लक्षात घेतलेले आहे. चौथी व्याख्या आहे किम्बाल यंग यांच्या मते सामाजिक मानसशास्त्र म्हणजे व्यक्ती व्यक्तीमध्ये होणाऱ्या परस्पर आंतरक्रियांच्या संदर्भात परस्परांचे विचार, भावभावना, सवयींवर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास होय. या व्याख्येमध्ये व्यक्ती व्यक्तीमध्ये परस्पर आंतरक्रिया हा पैलू लक्षात घेतला आहे. तसेच परस्परांचे विचार, भावभावना आणि सवयीवर होणारे परिणाम याचाही विचार करण्यात आला आहे. मित्रांनो, एकंदरीत वरील सर्व शास्त्रज्ञांच्या व्याख्येवरून असा निष्कर्ष काढता येतो की सामाजिक मानसशास्त्र हे एक शास्त्र आहे, विज्ञान आहे, म्हणजे वैज्ञानिकरित्या यात अध्ययन केले जाते. यात व्यक्ती व्यक्तीमधील आंतरक्रियांचा अभ्यास केला जातो. मानवी वर्तन हे सामाजिक वर्तन या अर्थाने आधारित या शास्त्रात विचार केला गेला आहे. मित्रांनो, ही होती सामाजिक मानसशास्त्राची व्याख्या. ही व्याख्या आपण ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.